परमात्मा आता आपला अवतार घेणार आहे. रात्रीचे 12 वाजले, मंद मंद पाऊस पडायला लागला आणि देवकी मातेच्या उदरातून भगवान परमात्म्याने आपलं विराट स्वरूप धारण केलं. त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की मी तुमची मनोकामना पूर्ण करण्याकरता, भक्तांची इच्छा पूर्ण करण्याकरता तुमच्या उदरातून जन्म घेत आहे. पाहता पाहता गोकुळाष्टमीचा दिवस रात्रीचे 12 वाजता कारागृहामध्ये भगवान परमात्मा अवतीर्ण झाले. सगळ्यांना आनंद झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय,
भगवान की जय, बाल कन्हैया लाल की जय, लाल की जय.
लाल की बोल बाकी बिहारी लाल. भगवान परमात्मा कारागृहामध्ये जन्माला आले. कारागृहामध्ये जन्माला आल्यानंतर मोठ्या आनंदानं वसुदेवांनी भगवान परमात्म्याला हृदयाशी लावलं. देवकी माता म्हणायला लागली, सोडवा सोडवा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जनी कंसासी कळेल, माझ्या बाळासी मारेल.
जगजेठी
भगवान परमात्म्याने सांगितल्याप्रमाणे मला इथून तुम्ही नंदाच्या घराला घेऊन जा. भगवान परमात्म्याला टोपलीमध्ये ठेवलं.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला. माया उपजली तेथे मज ठेवी आणायते, मज ठेवी आणायते. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
भगवान परमात्म्याने सांगितलं, अरे वसुदेव देवकी, तुम्ही भाग्यवान आहात की मी तुमच्या उदरी जन्म घेत आहे, तुमचा मुलगा बनून जन्म घेत आहे. सांगितलं की आता नंदाच्या घराला म्हणे इथून घेऊन जा. भगवान परमात्म्याला टोपलीमध्ये ठेवला आणि वसुदेव भगवान परमात्म्याला जसं डोक्यावर उचललं, उचलिला कमळापती पायीचे बंधने गळती. जसं भगवान परमात्म्याला उचललं, कारागृहाचे दारा आपोआप उघडे झाले, पायाची बंधन गळायला लागली आणि भगवान परमात्म्याला घेऊन आता वासुदेव निघाले. वासुदेव निघाले गोकुळाकडे.
एकदा झाकीसाठी आमच्या हरिभक्त परायण ऋषिकेश महाराजांसाठी टाळी वाजवून द्या.
जय कन्हैया लाल की. स्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णं. लय कमी करा रे. स्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं स्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, शरणागतम कृष्ण.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
जय श्री राधे.
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम.
भगवान परमात्म्याला उचललं, पायीचं बंधन करायला लागली. जाता जाता यमुनेला इतका पूर आला, इतका पूर आला की त्या यमुनेचं पाणी टोंगळ्यापर्यंत यायला लागलं, पायापर्यंत यायला लागलं, पोट्यापर्यंत यायला लागलं, अगदी तोंडापर्यंत यायला लागलं. भगवान परमात्म्याचं लक्षात आलं, पाणी अगदी तोंडात जायला लागलं. भगवान परमात्म्याने विचार केला, आपला डावा पाय बाहेर काढला, जसा यमुनेला स्पर्श केला, पुर चालला दाट त्यासी लाविला अंगुष्ठ. भगवान परमात्म्यानं जसा अंगुष्ठ लावला त्या पुराला, तशी यमुना दुभंगली. आणि भगवान परमात्म्याला घेऊन वसुदेवजी महाराज गोकुळामध्ये पोहोचले. जसं भगवान परमात्मा गोकुळामध्ये आला, गोकुळामध्ये आल्यानंतर भक्तांना सुख झालं आणि दुष्टांना दुःख झालं.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला. दुष्टा तडका सुटला, दुष्टा तडका सुटला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
भगवान परमात्मा गोकुळामध्ये जन्माला आले. भगवान परमात्माला घेऊन वसुदेवजी महाराज बालकृष्णाला घेऊन वसुदेवजी महाराज नंद बाबांच्या घरी आले. घरी आल्यानंतर भगवान परमात्म्याचं मोठ्या उत्साहानं स्वागत झालं. भगवान परमात्म्याने सांगितलं की नंदाच्या घराला मला घेऊन जा, तिकडे माया उपजलेली आहे, मला तिथे ठेवा आणि मायेला इकडे घेऊन या. तेव्हा वसुदेवांनी बालकृष्णाला तिकडे ठेवलं, मायेला उचललं आणि मायेला घेऊन कारागृहामध्ये गेले. वसुदेवजी महाराज जसे कारागृहामध्ये गेले, कारागृहाचे दरवाजे बंद झाले. मायेला उचललं आणि वसुदेवजी महाराज परत कारागृहामध्ये आले. कारागृहाचे दरवाजे बंद झाले. सूर्य उगवला, प्रकाश पडला आणि माया जोरा जोराने रडायला लागली. रडे माया करिया कांत, जोऱ्या जोऱ्यानं माया रडायला लागली. पण मायेचा रड पाहून कंसाचे दूत जागे झाले. कधी न झोपणारा कृष्ण, ताण भूक झोप एक झालेला कृष्ण त्या दिवशी झोपी गेला. म्हणतात झोप काळाची बहीण आहे. कंस धावत पळत आला, पाहिलं तर काय, आठवा मुलगा नाही, आठवी मुलगी जन्माला आली. त्यांनी विचार केला, ही काय अबला स्त्री मला मारू शकते, ही काय अबला स्त्री मला मारू शकते, ही काय मला मारणार. बाकीच्यांनी सांगितलं, महाराज अशी चूक करू नका, देवांची काहीतरी लीला असू शकते. त्या कंसाने त्या मायेचे दोन्ही पाय धरले, असं गरगर फिरवलं आणि आपटणारच तेवढ्यात हातातून सुटले आणि आकाशात प्रकट झाले. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोहमहिषासुर मर्दना लागली.
ऑर्गनचा आवाज द्या, ऑर्गनचा, ऑर्गनचा आवाज द्या, ऑर्गनचा.
अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोहमैशासुर मर्दना लागुणे. त्रिविध तापाची कडावया झालली, त्रिविध तापाची कडावया झालली, आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा मागेल आईचा जोगवा, जोगवा मागेल.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आई राजा उदे उदे सदानंदीचा बोल साचे दरबार की.
उदे जय.
कंसाच्या हातातून सुटले अर्धा क्षणात आपलं साक्षात जगदंबेचं रूप धारण केलं आणि म्हणायला लागले, अरे मूर्खा कंसा, तू काय मला मारायला निघालास? तुझं लागी मधी उपजला माझे आधी, तू मला मारायला काय निघाला? तुला मारणाऱ्याने जन्म घेतलाय म्हणे गोकुळात. इकडे गोकुळामध्ये सकाळ झाली, सगळ्यांना आनंद झाला. पाहतात तर काय, नंद बाबाच्या घरी भगवान परमात्मा जन्माला आले. भगवान परमात्मा जन्माला आले, भक्तांना सुख झालं आणि दुष्टांना दुःख झालं. आणि जसं काय गवळणींना मालूम माहीत पडलं की भगवान परमात्माने नंदबाबाच्या घरी जन्म घेतला, सगळ्या गवळणी एकीमेकीला म्हणायला लागल्या, गवळणी
गवळण गवळण म्हणती गवळणी लाल पुत्र झाला यशोदेला. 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 एक धावी एकी पुढे वाटीसाठी सुंट वळे.
एक धारी एकी पुढे वाटिताची सुप्त बने. गवळण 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 म्हणून गवळणी लाल पुत्र झाला यशोदे. गवळण म्हणून गवळणी लाल पुत्र झाला यशोदेला. लय आवरा लय.
गवळणी गवळणींना म्हणायला लागल्या. इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की नंद बाबाला वयाच्या 65व्या वर्षी मुलगा झाला असं म्हणतात. नाचते नाचते भरी सभा में नंद बाबा की दाढी हो गई काली. इतका आनंद झाला. आणि भगवान परमात्म्याचा आनंद काही काही भक्त मंडळींनी ज्यांना ज्यांना आनंद झाला त्यांच्या आनंदाचा पारही नाही आणि अंतही नाही, इतका आनंद झाला. गुढ्या उभारले, प्रत्येकाने आपल्या घराला गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली. तोरणं बांधल्यानंतर भगवान परमात्म्याचा जन्मावतरण सोहळा गोकुळामध्ये मोठ्या आनंदानं साजरा झाला. सगळ्यांनी आपापल्या जागी उभं राहायचं आहे, सगळ्यांनी आपापल्या जागी उभं राहायचं आहे. आणि सगळ्यांना या व्यासपीठावरून एक असं निवेदन आहे, सगळ्यांना व्यासपीठावरून एक असं निवेदन आहे की जो कोणी प्रभूच्या नामस्मरणामध्ये गायनाचे उडे आपुलिया छंदे, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरो नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. जो कोणी या सभा मंडपात येऊन नाचणार नाही त्याले उद्यापासून टोंगड्याचा त्रास सुरू होईल, टोंगडे दुखणं सुरू होईल. आणि ज्याले अजिबातच आनंद झाला नसून जो नाचणारच नाही त्याले तर मी म्हणतो मूळव्याधच व्हावं. सगळ्यांनी नाचायचं आहे. कुणी कुणाला देत नाही, कुणी कुणाचं घेत नाही आणि कोणी काही तुमचं घर देऊन घेऊन चालत नाही, म्हणून कोणाला लाजू नका, कोणाला शरमू नका. मस्त आनंद 15 मिनिटापर्यंत आनंद घ्या, सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. एकदा हातवर करा सगळ्यांनी. गोपाल कृष्ण भगवान की, बालकृष्ण भगवान की, बोल बांके बिहारी लाल की.